स्वाद शास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण पनीरची एकदम सोपी आणि घरी ज्या साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामधील अशी रेसिपी आपण पाहणार आहोत. पनीर जे खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं, जे शाकाहारी लोक आहेत त्यांनी तर अवश्य पनीरचा बा वापर आपल्या आहारामध्ये करावा. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, त्यामुळे आपण सुंदर अशी रेसिपी पाहणार आहोत पनीरची, जी एकदम सोपी करायला आणि खायला एकदम भन्नाट चवीची, एवढी सुंदर लागते की तुम्ही सारखी सारखी कराल आणि खूप सोपी आणि कमी वेळात होणारी. पटकन पाहुणे आले तुमच्याकडे तर तुम्हाला बनवायला एकदम सोपी अशी रेसिपी आपण आज पाहणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करून थांबायचं नाही आहे, तर बेल आयकनचं जे बटन आहे ते दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला ती रेसिपी पाहायला मिळेल. आणि रेसिपी जर आवडली तर पटापट पटापट आपण लाईक करायची आहे आणि शेअर करायची आहे. चला तर आपण आता मग किचनमध्ये जाऊया. आज आपण kadhaipaneer ही रेसिपी पाहणार आहोत. करायला एकदम सोपी पण एवढी भन्नाट चवीची होते की नाही की तुम्ही तुम्हाला असं वाटेल की आपण सारखी सारखी करावी, एवढी सुंदर. तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही करू शकता, एवढी सोपी. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे बघा, हिरवा वाटाणा, टॉमॅटो घेतला आहे, कांदा अशा प्रकारे आपण चिरून घेतले आडवं, शिमला मिरची, कोथिंबीर, पनीर घेतलं आहे, गाजर, बटाटा घेतला आहे आणि कोबी. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. प्रथम आपण पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकली, मोहरी चांगली तळ तडतून दिली, त्यानंतर जिरे टाकले आणि जो आपण चौकोनी आकाराचा कांदा चिरला होता तो त्या त्यामध्ये छान असा आपण मंद गॅसवर परतणार आहोत. जास्त भाजी भाज्या परतायच्या नाही आहेत. त्यानंतर आपण एक तेजपत्ता टाकणार आहोत आणि दोन हिरव्या मिरच्या चवीसाठी, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर नाही टाकल्या तरी चालतील. आणि गाजर जे आपण चौकोनी आकारामध्ये चिरून घेतलं होतं ते पण आपण छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर टॉमॅटो, मी टॉमॅटोच्या बिया काढल्या नाहीत कारण मला आवडतं टॉमॅटो. माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये टॉमॅटोचा तुम्हाला वापर केलेला दिसून येईल.
पण खूप छान चव लागते त्याची. त्यानंतर जे आपण पनीर चिरून घेतलं होतं ते पण आपण छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यामुळे एवढी सुंदर चव लागते की नाही, खरंच अगदी भन्नाट. मी मसाल्यांचा वापर पण जास्त प्रमाणात केला नाही, तरी पण खूप सुंदर. नेहमी नेहमी कराल आणि नेहमी नेहमी घरातील मंडळी तुम्हाला करायला सांगतील, एवढी सोपी. त्यानंतर आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं आणि ते काढून त्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. हळदीने रंग पण छान येतो आणि स्वाद पण चांगला आणि चवीला महत्त्वाचं म्हणजे हळद आहारामध्ये वापरलेली चांगली असते. त्यानंतर आपण सिमला मिरची जी चौकोनी चिरून घेतली होती आणि बटाटा साल काढून तो चिरून घेतला होता तो टाकलाय. कोथिंबीर भरपूर टाकली आहे, कारण आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते. छान असं आपण परतून घेतोय. एवढी सुंदर खरंच भन्नाट चवीची रेसिपी. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल. त्यानंतर माझा जो घरगुती काळा मसाला आहे तो मी एक चमचा टाकला आहे. खूप सुंदर भन्नाट चवीची लाल तिखट टाकला आहे अर्धा चमचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट वापरू शकता. आणि पावभाजी मसाला जो अर्धा चमचा मी टाकला आहे. चवीप्रमाणे मीठ, मीठ आपण शेवटी टाकतोय आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी खरंच सारखी करावीशी वाटेल एवढी सुंदर रेसिपी. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायची. त्यानंतर आपण दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवलं होतं आणि कोबी मी शेवटी टाकणार आहे, कारण कोबी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. राहिलेला जो कोबी मी चौकोनी आकारामध्ये तो पण कट करून घेतला होता. तुम्हाला फ्लावर, फरसबी, अजून कुठल्या दुसऱ्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या असतील तर त्या पण तुम्ही टाकू शकता. सुंदर असं भरपूर भाज्या आणि युक्त, भरपूर प्रोटीनयुक्त अशी रेसिपी kadhaipaneer. तुम्ही घा बाहेरचं खायला विसराल एवढी सुंदर अप्रतिम चवीची आणि तुमच्या घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये बनवलेली छान असं आपण त्यामध्ये परतून घेतोय भाज्या, खूप सुंदर. त्यानंतर आपण पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मीठ छान मुरेल, भाजीला लागेल. दोन मिनटानंतर आपण बघू शकता झाकण काढले. त्यानंतर आपण वाटाणा टाकणार आहोत.
माझ्याकडे होता वाटाणा हिरवा म्हणून मी टाकला आहे. तुम्ही वाटाण्याचा पण वापर करू शकता, कारण खूप छान लागतात बघा. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हिरवा वाटाणा येत आहे, त्यामुळे त्याचा वापर मी केला आहे. छान असं छान परतून घेतलं आहे. पुन्हा आपण दोन मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे जो वाटाणा आहे तो पण छान असा मऊ होईल. दोन मिनटा नंतर झाकण काढलं आहे बघा, किती सुंदर झालं आहे आणि इतका छान वास येतो आहे ना, दिसायलाच नाही मैत्रिणींनो, तर सुंदर चवीला पण अशी कढाई पनीरची रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. मग चला, जे अजून माझ्या माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. त्यानंतर टॉमॅटो सॉस टाकला आहे एक चमचा आणि सोया सॉस अर्धाच चमचा टाकणार आहे, कारण सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, पण त्यांनी चव खूप सुंदर लागते. तुमच्याकडे दुसरे कुठले सॉस असतील तर ते पण तुम्ही वापरू शकता. सॉसने छान अशी चटपटीतपणा येतो बघा. तुम्ही दुसऱ्या सॉसचा पण अजून वापर करू शकता. त्यानंतर मी कॉर्नफ्लॉवर एक चमचा घेतला होता आणि त्याचं पातळ असं मिश्रण तयार केलं, ते टाकलं आहे. तेवढाच आपण पाण्याचा वापर केला आहे, नाहीतर पाण्याचा वापर कसलाच नाही. आणि छान असं आपण परतून घेतोय. खूप सुंदर रेसिपी, अगदी सर्वांनाच आवडेल अशी मस्त चमचमीत. बघा किती सुंदर झाली आहे. चला तर मग लाईक करायची आहे. बघा किती सुंदर झाली. वरनं छान असे आपण कोथिंबीर गार्निशिंग करणार आहोत. सुटलं की नाही तोंडाला पाणी बघूनच. अशी सुंदर रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. भरपूर प्रमाणात पनीर खावा, म्हणजे तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळेल. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार रहा.